तरळीतील पाचशे छप्पन्न कुटुंबांना नव्या घरांचा ताबा मिळाल्याचा आनंद असताना दुसरीकडे शिवडीतील बीडीडी चाळींमध्ये मात्र अजूनही वनवास संपलेला नाही. गेल्या कित्येक वर्षांपासून पुनर्विकासाच्या फेऱ्यांत अडकलेल्या शिवडीतील या चाळीतील नऊशे साठ कुटुंबे आजही जीर्ण अवस्थेत राहायला मजबूर आहेत. पावसाळा आला की छत गळते, भिंतीचे प्लास्टर कोसळते, तर तळमजल्यांवरील घरात पाणी साचते. गेल्या पस्तीस वर्षांपासून पुनर्विकासाच्या प्रतीक्षेत असलेले हे कुटुंबीय आता सवाल विचारतायत, आमचा प्रश्न कधी सुटणार? केंद्र आणि राज्य सरकारमध्ये केवळ बैठका होत राहिल्या, पण प्रत्यक्षात काहीच हालचाल झालेली नाही. शिवडीतील बीडीडी चाळी मुंबई पोर्ट ट्रस्टच्या जागेवर उभ्या आहेत. पुनर्विकासाचा प्रश्न मार्गी लावायचा असेल तर ही जमीन केंद्राकडून राज्य सरकारच्या ताब्यात येणे गरजेचे आहे. मात्र तो निर्णय अद्याप झालेला नाही. दोन हजार अठरामध्ये म्हाडाने या जागेचे सर्वेक्षण करून प्रकल्प अहवाल तयार केला आणि मुंबई पोर्ट ट्रस्टकडे सादरही केला, पण पुढे काहीच घडले नाही. शिवडीतील बारा इमारती एकोणावीसशे बावीस साली बांधण्यात आल्या होत्या आणि आज त्या पूर्णपणे जीर्ण अवस्थेत पोहोचल्या आहेत. रहिवासी मात्र अशा सोडायला तयार नाहीत. त्यांचा आवाज ठाम आहे. वरळी नायगाव जोशी मार्गावरील बीडीडी चाळींप्रमाणे आम्हाला देखील त्याच जागी पाचशे चौरस फुटांची घरे मिळायला हवीत. यावर येथील रहिवासी म्हणतात, वरळीला पुनर्विकास मार्गी लागत आहे त्याचा आनंद आहे, पण आमच्याकडेही सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावे. The police news bureau, Worli.